Kalki 2898AD या चित्रपटाची खूप चर्चा सध्या सोशल मीडियावर दिसतीये. याचा ट्रेलरही प्रदर्शित झालाय. असं म्हटलं जातं, भारतीय इंडस्ट्रीतील सर्वात महागडा असा हा चित्रपट आहे आणि यासाठी तब्बल 600 कोटी इतका खर्चसुद्धा आला आहे. याचं डायरेक्शन नागा अश्विन यांनी केलं असून भारतीय हिंदू पौराणिक कथा आणि डायस्टोपियन सायन्स फिक्शन ॲक्शन या पार्श्वभूमीवर आधारित असा हा चित्रपट आहे. लवकरच मॉम टू बी होणारी deepikapadukone, amitabhbachchan आणि तेलुगूचा सुपरस्टार prabhas असे तगडे स्टारकास्ट मुख्य भूमिकेत दिसणार आहे. या चित्रपटाचे तमिळ, तेलुगू अशा भाषेत चित्रित करण्यात आलेलं आहे. जगभरातील संपूर्ण सिनेमागृहात हा चित्रपट 27 जून 2024 रोजी प्रदर्शित होतोय. चित्रपटाचं प्रमोशन तर जोरदार सुरू आहे आणि यासाठी प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसादही मिळतोय. हाच प्रतिसाद चित्रपट रिलीज झाल्यानंतरही मिळेल हे पाहणं आवश्यक. तर तुम्हाला काय वाटतंय, कसा असेल हा चित्रपट? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.